का आता माझी बहीण बी आली, दाजी बी आलेत. तू काय कर, वाटण्या कर बरं ह्या पट्ट्याच्या लवकर.
काय वाटण्या करायच्या आता? अरे तुला आणि मी कसं येडच आहे वाटण्याचं. झोप आलती का नव्हती राती? हा काय करतो दाजीला?
चला दाजी, तुमच्या हाताने वाटण्या करा. एकदम लहान मी आहे, माझ्या हिशोबाने मला ते काय ते द्या.
त्या पाहुण्याला पाजून शिन चपल्या सारखा करून घेऊ नको बघ, नाही तर असले फटके हाणीन का नाही मी सांगितलं नाही म्हणशील.
बरं ते काही बी होईल बाकीचं.
हो दहा रुपयाची पाजून आणतो सर, आणि हिथं आमच्या पैसे जयजिम खेळायला होतो का तू? हा लहान आहेस काय तू?
बरं नाही पण अं, दे ना आमचं वाटण्या करून.
वळू एवढा मोठा होय रे काय? आणि येऊन जाऊन वाटण्या वाटण्या कायच्या वाटण्या करतो तुला? माझी कर वाटणी.
अगं तुला पुन्हा तुलाच फुलं फुलं सांभाळायचे पुन्हा आम्हाला वाटणी करून.
कुठं सामान बांधतो काय तर वाटणी घेऊन शिन करून.
तू कमून लोट घेते?
तू शहाणपणा करीत जाऊ नको, अजिबात वाटणीचं नाव काढीचं नको माझ्यापाशी.
अगं इथं बत्तीस मंजिला टावर होणार आहे.
बत्तीस उंच टायर हाणतोस
बत
त्याला त्याला देऊ सर, मला देऊन टाक ना ग.
माईला पुरायला.
माझा हिस्सा मला देऊन टाक.
मग तिचा तुझा हिस्सा देऊन टाकते तुला.
चौथा हिस्सा माझा देऊन टाक.
तुमचं तुम्ही बघा काय आहे ते धंदे.
हा ना, मग चार हिशे करा ना, काय
चार नाही करणार मी.
हा, चौथा हिस्सा
हम्म
हो पाच हिस्सा. माझा हिस्सा कुठं गेला मग?
पाच करा.
किती येते रे तुम्हाला पाच पाच म्हणल्यावर?
काय त्याला
पाच हिस्सा म्हणल्यावर
आहे जे एक एक मंजिल टावर होईल वास तिथं, दोन तीन मंजिल वाजा ना.
हा मी कुणाच्या वाटण्या करीत नाही. माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत कोणाला वाटून देत नाही मी.
मग ह्यांना कशाला बोलले
त्यांना ती जत्राला निघालो होतो आम्ही.
वाटून घ्यायला रे आलो तो वाटून.
हो
दाजी? तुम्हाला रात्री सांगितल्याप्रमाणे करा ते.
हम्म त्यासाठीच नेतोच काय की तू घुलून घुलून. तरी म्हणलं रात्री पाहुणा कस काहीच नाही म्हणून.
मग भेटले तर मला ते आत्ता
हा कान भरवायचे नाही तर. आणि असा डुप्लिकेट व्यवहार करायचा असला ना फटके लगेच असते मग मी.
नाही नाही, करते ते बरोबर.
अजिबात व्यवहार करायचा असा डुप्लिकेट.
कसं काय दाजी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करा ते.
हो बरं आहे.
हा हा.
हो करायचंय तेच करायचंय.
त्यांच्या मनावर काहीच होत नाही, काय काही नाही होत.
कसं काय तुझ्या मना होतं काय?
हा
हं मग
तो त्यांना दाबा ठेवलंच काय
मग <laughs> त्यांच्या मनावर काही नाही होत.
होतंय ते? मो- मोठा जे दाजी असतो का आपला घरातला, ते वाटण्या करून देत असते.
अरे गप आहे गप की कशाला येतो इथं टकुरं खायला. आणि इकडे पैसे मला जाऊन दे, मला जत्राला जायचंय.
पैसे तर नाहीत ना. हे हे आहे का?
हा वाटणी कराय कसा आलास?
हे हे पट्टा आहे का? ह्यो ह्यो पट्टा जे आहे, ह्यो पट्टा तुम्हाला दे आणि मागचं जे आहे ते तुम्ही सगळेजण घ्या.
हा हा हा
मी समोर काय करतो,
पुढचं ह्याला मी तुला आत्ता सही देते, मला पाचशे रुपये दे बरं. दे पाचशे रुपये आत्ता सही करून तुला लगेच नावचं करून देते. आणि इकडं दे लगेच पैसे दे ना आधी.
लगेच आलो. एक काम कर ना, सावधच सावधच कर ना. तू काय कर, सावधच कर.
अरे काय तुला लाज वाटती का? नाही मी वाटण्या करायला पाचशे पाचशे रुपये मागितले देत नाही.
साव बरं तू काय कर, डायरेक्ट सावधच कर. दाजी इसर द्या.
कायचा काय राजी पैशी?
काय अरे त्यांच्यापाशी काय माल आहे तुला काय माहिती?
अरे काय नाही, मोकळे मोकळे.
तुला काय माहिती त्यांच्याकडे पैसा?
हो नुसता मोकळा बाजार आहे.
त्यांनी कुठं कुठं पैसे लपवलेत का तुला काय माहिती?
हो ते रंजगाव सर पैशानेच भरले नाता पूर्वाला आणलं की कुदळी लावलं की पैसाच आहे.
हा, तू काय कर, बरं ते बाकी तू काय बोल नको.
हा
तू काय कर, किती रुपयाला द्यायची जमीन ते सांग.
मला नाही ऐकायची, मला तुला द्यायची नाही.
ते रणके साहेब यायला लागलेत आज.
ती येऊन दे ते तिथं बघत ना मी तिथं लई दिवसापासून माझ्या टह खोपडीत बसलंय ते. ते कवा येतोय ती बघत वाट मी.
रणके साहेब रणके साहेब स्वतः यायला लागले ते.
येऊ दे ना,
कागदपत्र रेडी ठेवा म्हणलेत मला ते.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
पैशाने भरलेले बॅग आणतील, तुझ्या हातात बॅग देतो, तुला काय पैसे ठेवायचे ठेव, बाकीचे मला दे.
हा येऊ दे. हं बरं चालतंय चालतंय.
ह्याच्यावर आपण बत्तीस मंजिला टावर उभा करू आणि सगळ्यात वरच्या टावरमध्ये तू राहशील.
हो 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 पाणी बघायला वरी.
नाही नाही, तिथे मस्त लक्झरियस रूम बी असते ना.
हो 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 निघ बरं तू आता, बघा निघायचा प्रयत्न कर.
हा काय
चल निघ ना, मला नाही द्यायचं, निघ.
काहून काय झालं?
काय दाजी सांगा भाऊ तुम्ही तोडगा काढा.
हा, सांगते सांगते सांगते.
सांगतो, समजून.
बघू काय आहे ती. जा.
तुम्हाला रात्री सांगितल्याप्रमाणे हा, त्यांना सांगितलं बरोबर मी.
हा. हो, सांगितले ना.
चार माणसं गोळा करून बघू नका आहेत.
चल निघ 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 निघ.
होते ना चार माणसं गोळा, तेव्हा बघू नका आहेत.
बघ तुझा धंदा. जा जा, उठ, नाही तर घेईन अं, बघा ते तुझे चार माणसं स- सतरा बारा चार माणसं चार माणसं काय चार माणसं आणतो सर.
करतो चार चार माणसं गोळा करतो मी बरोबर. हो हो.
निघ इथून, नाही तर घरी मस्त का डबा पिबा. चल हो बाई, इकडे हो.